आज रात्री लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होणार 12वा आणि 13वा हप्ता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 18 जुलै 2025 आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज रात्री लाडक्या बहिणीचा रक्षाबंधन जो आहे तो साजरा होणार आहे. कारण याच्या मागचं कारण म्हणजे काय मित्रांनो, तर आज 12वा अधिक 13वा हप्ता रात्रीपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश आलेले आहेत. कारण की आतापर्यंत ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे आणि हा उशीर कमी करण्यासाठी किंवा लाडक्या बहिणीला लाभ वितरण करण्यासाठी नवीन यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. चला तर आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊया आणि आज कोणत्या लाडक्या बहिणीला मेसेज पडत आहेत, कोणाला 3000 रुपये जमा झाले, कोणाला नाही झाले, संपूर्ण डिटेल आपण व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आज रात्रीपासूनच पैशांचा अक्षरशः पाऊस होणार आहे. कारण 12वा आणि 13वा हप्ता जो लाडक्या बहिणीचं वितरण करण्याचा राहिला होता तो वितरण करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व अदिती तटकरे यांच्यातर्फे स्पष्ट आदेश आलेले आहेत आणि 19 जिल्हे आणि 5 बँकांमध्ये हे पैसे आज रात्रीपासूनच वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये नवीन यादी देखील जाहीर झालेली आहे. या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला तातडीने पैसे जे आहेत ते डायरेक्ट मिळून जाणार आहेत. चला तर जाणून घेऊया नेमकं कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आणि कोणत्या लाडक्या बहिणी पात्र असणार, कोणत्या लाडक्या बहिणी अपात्र असणार, संपूर्ण डिटेल माहिती आपण लगेच जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक लगेच करा, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीचे अपडेट लगेच आपण तुम्हाला सांगून टाकू. तर आताची सर्वात मोठी अपडेट आहे लाडकी बहीण योजनेविषयी. 12वा हप्ता आणि 13वा हप्ता जो आहे तो एकत्रितरित्या जमा करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि एकत्रितरित्या किती रक्कम मिळणार तर 3000 रुपये एकत्रितरित्या तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. चला तर पाहूया आज कोणत्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत आणि काही लाडक्या बहिणी वगळण्यासुद्धा येणार आहेत, त्या कशामुळे वगळण्यात येणार आहेत, कोणी काही बहिणी वंचित राहणार आहेत लाभापासून, पण कशामुळे राहणार, संपूर्ण डिटेल माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर सर्वात पहिला आणि मोठा प्रश्न होता लाडक्या बहिणींचा, आतापर्यंत 12वा हप्ता कशामुळे मिळाला नाही किंवा आम्हाला योजनेतून वगळला का? तर एक गोष्ट लक्षात घ्या, 12वा हप्ता न मिळण्याचे 3 मुख्य कारणं आहेत. ते 3 कारणं जर तुम्ही जाणून घेतले, 1, 2 आणि 3, हे 3 कारणं जर तुम्ही जाणून घेतले तर तुम्हाला देखील लगेच समजून जाईल आपल्याला 12वा हप्ता कशामुळे मिळाला नाही आणि पाहिजे असेल तर नेमकं काय करायचं. संपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे लक्षपूर्वक माहिती ऐका, जेणेकरून तुम्हाला डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे कशा पद्धतीने तुम्ही लाभ घेऊ शकता तुम्हाला समजून जाईल. तर सर्वात पहिला मोठा प्रश्न होता 12 हप्ता मिळाला नाही, त्याचं कारण म्हणजे मित्रांनो पहिलं कारण यांनी सांगितलेलं आहे ती म्हणजे काय, तर तुम्ही फॉर्म जो आहे तो चुकीच्या पद्धतीने भरलेला आहे किंवा फॉर्ममध्ये काही माहिती चुकीची जर भरली असेल तर ते देखील एक कारण असू शकते. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला पुढील पैसे मिळणार नाहीत, पैसे मिळणार, परंतु तुम्हाला त्यासाठी ऑनलाईन तक्रार करण्याचं ऑप्शन देखील त्यांनी इनेबल करून दिलेलं आहे. तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन तक्रारसुद्धा करू शकता. आणि जर ऑनलाईन तक्रार करायची नसेल आणि वाट पाहायची असेल तर मित्रांनो एक लक्ष द्या, जास्त दिवस तुम्हाला वाट पाहण्यासुद्धा गरज पडणार नाही. फक्त एक तुम्हाला 2 दिवस वाट पाहायची आहे. ते म्हणजे कशामुळे, तर येत्या 2 दिवसात म्हणजे आज, उद्या आणि परवा दिवशी म्हणजे 3 दिवस सलग जे ते पैशांचा पाऊस किंवा पैशांचं वितरण जे ते वितरण होणार आहे. ते कशामुळे? तर 12 हप्ता आणि 13 हप्ता दोन्ही हप्ते एकत्रितरित्या जे आहे ते जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर अगोदर बँकेत जाऊन चेक करा, तुमचे पैसे आले का. आले असतील तर लगेच विड्रॉ करून घ्या, नसतील आले तर थोडे 2 दिवस थांबा फक्त. लगेच 19 जिल्हे आणि 5 बँकामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते सुरू होणार आहे. तुम्हाला मी यादी देखील लगेच देऊन टाकतो आणि या यादीच्या अंतर्गत तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती जी आहे ती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर आता 12 हप्ता कशामुळे मिळाला नाही ही गोष्ट क्लिअर झाली असेलही. आणि आज मित्रांनो, आज रात्री हा 12 हप्ता जो आहे तुमच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आणि यामधूनही काही बहिणी जर राहिल्या तर त्यांना मात्र येत्या 2 दिवसाच्या आतच पैसे जे आहेत ते जमा होऊन जाणार आहेत. चला तर वळूया आपण आपल्या यादीकडे. नवीन यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे आणि या यादीच्या अंतर्गत आता 19 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे व 5 बँकांसाठी त्यांनी नमूद केलेले आहे. चला तर पाहूया ही नवीन यादी नेमकं कोणती आलेली आहे आणि कोणत्या 19 जिल्ह्यामध्ये आज पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे, डिटेलमध्ये लगेच जाणून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एकूण 19 जिल्हे आणि 5 बँकांची यादी तुमच्यासमोर मी लगेच सांगणार आहे. तर हा महाराष्ट्राचा संपूर्ण नकाशा आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता तुमच्या जिल्ह्याचं नाव मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, लगेच तुमच्या जिल्ह्यामध्ये आज पैसे येणार का नाही ते देखील तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो. तर यामधील सर्वात पहिला जिल्हा आहे मित्रांनो, ज्या की जिल्ह्यामध्ये आज रात्रीपासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे, तर तो जिल्हा आहे मित्रांनो लातूर जिल्हा. हो मित्रांनो, लातूर हा पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आलेला आहे. त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला आज रात्री डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे पैसे जे आहेत ते ट्रान्सफर केले जाणार आहेत. याच्यानंतर दुसरा जिल्हा मित्रांनो कोणता आहे? तर दुसरा जिल्हा आहे मित्रांनो सर्वांचा आवडता आपला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील आज रात्री पैशांचं ट्रान्सफर जे आहे ते केलं जाणार आहे. त्याच्यानंतर तिसरा जिल्हा आहे मित्रांनो धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामध्ये देखील आज रात्रीच ट्रान्सफर जे आहे ते केलं जाणार आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, इकडे लातूर ठिकाणी पैसे आल्याच्या नंतर त्याच्यानंतर सर्वात अगोदर पैसे परभणी आणि बीड या 2 जिल्ह्यामध्ये देखील पैसे जे ते ट्रान्सफर केले जाणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे सांगली जिल्हा, त्याच्यानंतर आहे सोलापूर, त्याच्यानंतर इकडे आहे अकोला आणि त्याच्यानंतर आहे मित्रांनो जळगाव. तर या जिल्ह्यामध्ये आज रात्रीपासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात होऊन जाणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल सर आमचं पुणे जिल्हा असेल किंवा इकडं मग नागपूर असेल किंवा या जिल्ह्यांचं काय झालं, तर या जिल्ह्यामध्ये मित्रांनो देखील उद्यापासूनच मित्रांनो सकाळ सकाळपासूनच पैसे वितरण होण्यास सुरुवात होणार आहेत. आणि कशा पद्धतीने कोणाला पैसे मिळणार संपूर्ण डिटेल व्हिडिओ जे ते आपल्या चॅनलवर आपण सर्वात अगोदर आणणार आहोत. आणि स्टेप बाय स्टेप म्हणजे आज काही जिल्हे, उद्या काही जिल्हे, तर अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर आणि सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे मित्रांनो, ज्या जिल्ह्यांची आपण नावं सांगितलेलं आहे तुम्हाला त्या जिल्ह्यांमध्ये तर पैसे आज रात्रीपासूनच भेटणार आहेत, परंतु ज्या जिल्ह्यांची नावं यादीमध्ये आले नाहीत अशा जिल्ह्यांना उद्या सकाळ सकाळी पैसे जे आहेत ते ट्रान्सफर होणार आहेत. फक्त तुम्हाला 2 चुका करायच्या नाही, त्या 2 चुका जर तुम्ही केल्या तर मग मात्र तुम्हाला कुठल्याही प्रकारचा लाभ जो आहे तो मिळणार नाही. आता या 2 चुका नेमकं कोणत्या आहेत आणि या चुका केल्यामुळे कशामुळे लाभ मिळणार नाही ते जाणून घेणे देखील महत्त्वपूर्ण ठरते. तर ते म्हणजे तुम्ही डबल कुठल्या योजनेला डबल डबल फॉर्म भरू नका डबल डबल जर फॉर्म भरला तर तुम्हाला अजिबात एक रुपयासुद्धा मिळणार नाही. एक फॉर्म भरला असेल फक्त लाडकी बहीण योजनेचा, इतर PM किसान योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल किंवा अशा पद्धतीच्या कुठल्याही इतर योजनेचा लाभ जो आहे तो तुम्ही घेऊ नका किंवा डबल फॉर्म जो आहे तो अजिबात भरू नका, कारण डबल फॉर्म भरल्यामुळे भरपूर फॉर्म जे ते रिजेक्ट झालेले सुद्धा आहेत. आणि मेन म्हणजे तुम्हाला आता मित्रांनो लवकरच उत्पन्नाचा दाखला असेल किंवा तो देखील जमा करावा लागणार आहे. आणि तो उत्पन्नाचा दाखला कशामुळे जमा करावा लागणार आहे, उत्पन्न म्हणजे कशामुळे जमा करावा लागणार आहे तुम्हाला, तर जर 2-2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तुमचं तर तुम्हाला तो उत्पन्नाचा दाखला देखील जमा करणे अत्यावश्यक ठरणार आहे. त्यामुळे लगेच तुमचा उत्पन्नाचा दाखला काढून घ्या, परत गर्दी होण्याच्या अगोदर सर्वात अगोदर अपडेट इथं आपण देतो मित्रांनो, कारण की फॉर्म रिसबमिशनच्या टायमाला, कारण की आत्ता काही क्षणापूर्वी किंवा काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेचा एक वर्ष जे ते पूर्ण झालेला आहे आणि कोणती योजना असेल तर एक वर्ष पूर्ण झाल्याच्यानंतर त्यांना eKYC जे ते करणे बंधनकारक ठरत असते. त्यामुळे KYC केले नसेल बँकेत तर KYC करून घ्या. तुमचं आधार कार्ड सर्व ओके आहे का ते जे चेक करा. सर्व गोष्टी जर क्लिअर असतील तर तुम्हाला मग मात्र हप्ता जो आहे तो डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केला जाणार नाही. आणि मेन मुद्दा म्हणजे तुम्हाला आता पैसे किती मिळणार, तर एकूण 3000 रुपये जे आहे ते तुमच्या खात्यावर आता जमा होणार आहेत. 2 हप्ते, 13वा अधिक 12वा हप्ता असे मिळून 2 हप्ते जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट 3000 रुपये DBT माध्यमाद्वारे जमा करण्यात येणार आहेत आणि ते आज रात्रीपासूनच सुरुवात होणार आहे ते पैसे जमा करण्याची. त्यामुळे काळजी घ्या मित्रांनो, सर्व गोष्टी क्लिअर असू देत आणि बँकेत जाऊन तुम्ही डायरेक्ट चेक करू शकता आपले पैसे पडले का किंवा नाही पडले. आणि मेन म्हणजे मित्रांनो तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचं रक्षाबंधन आलेलं आहे आणि रक्षाबंधनाला मोठं गिफ्ट देखील मिळणार आहे, तो म्हणजे 14वा हप्ता मिळणार मित्रांनो. 14वा हप्ता किती मिळणार आहे तुम्हाला, तर 14वा हप्ता मिळणार आहे 2100 रुपये, डायरेक्ट 2100 रुपये तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. ती गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. आणि हे 2100 रुपये 14वा हप्ता डायरेक्ट सुरू होणार आहे. त्यासाठी काही मित्रांनो नवीन अटी तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत, त्या अटी आपण आपल्या चॅनलवर सांगितलेल्या आहेत. आणि मेन म्हणजे रक्षाबंधनानिमित्त लाडक्या बहिणींना मोठे गिफ्ट दिले जाणार आहेत. ते कोणते गिफ्ट असतील तर ते गिफ्ट देखील मित्रांनो आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे, जाऊन तो व्हिडिओ लगेच पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, लाईक करायला विसरत जाऊ नका आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.